छगन भुजबळांनी मराठा आणि कुणबी फरक समजून घ्यावा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक संजय लाखे पाटील यांची प्रतिक्रिया भुजबळांशी चर्चेची आमची तयारी एसीबीसी आरक्षण टिकणार नसण्याला आमचं त्याला विरोध मराठा समाजाला एसीबीसी आरक्षण काढून ईडब्ल्यू आरक्षण लागू करा मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक संजय लाखे पाटील यांची प्रतिक्रिया आज दिनांक तेरा शनिवारी रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार मराठा समाजाचं एसीबीसी आरक्षण काढून ईडब्ल्यूएस आरक्षण लागू करा अशी मागणी जालन्यातील मराठा क्रांती राज्य समन्वयक संजय लाखे पाटील यांनी केली आहे ते बोलत होते काल बोलताना मराठा समाजातील तरुणांनी चर्चेसाठी पुढे येण्याचं आवाहन केलं होतं यावर बोलताना लाखे यांनी भुजबळांसोबत सुबड़ चर्चेसाठी तयार असल्याचं म्हटलंय भुजबळांनी मराठा आणि कुणबी यातील फरक समजून घ्यावा असंही यावेळी म्हणाले राज्यातील आरक्षण संपलंय काल लातूर मध्ये आमच्या एका भावंडानं आत्महत्या केली आणि त्याला भेटण्यासाठी गेल्यानंतर त्याच्या कुटुंबियांना राज्यातील मंत्री नामदार छगन भुजबळ साहेबांनी उपरुद्विकपणे मराठा समाजाला एक आवाहन केलं आणि माझ्याशी चर्चेवरून पुढे असं सांगितलं होय नामदार भुजबळ साहेब आपल्यावरून चर्चेचं आव्हान आम्ही स्वीकारलं आहे आणि आपल्याला आम्ही विनंती करतो की राज्यामध्ये जे काही सामाजिक विखार वाढवला जातोय घटना आणि कायदा याच्याबद्दल जो अपप्रचार केला जातोय त्या संदर्भात आपल्याशी चर्चा करण्याला आम्ही तयार आहे आणि चर्चा करण्यापूर्वी काही गोष्टी मी आपल्याला निदर्शनास देऊ इच्छितो की आपण जे वैध कुंडी प्रमाणपत्राला विरोध करताय आपल्यामध्ये आणि मनोज सरांगी पाटलामध्ये जो दररोज असभ्य भाषेमध्ये कलगीतुरा चालू येईल त्यामुळे राज्यातले वातावरण गडूळ होत आहे आणि मराठा आणि कुणबी या कायद्याप्रमाणे स्वतंत्र आहेत हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे मी माझी आपल्याला विनंती करतो आणि त्याचबरोबर कालच्या आपल्या वक्तृत्वामध्ये आपण असं म्हणताय की मराठा समाज हा कुणबी आरक्षणा घेतोय एस सी बी सी घेतोय आणि ईडब्ल्यू सी आरक्षण घेतोय माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला यातून एक चिंता वाटते आणि सखे तुम्हाला या ठिकाणी नमूद वाटतं की कृपया आपण राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष तायवडे यांच्यासारख्या एका ज्येष्ठाची सल्लागार म्हणून नियुक्ती करावी आणि त्यांच्याकडून कुंभी आणि मराठा हा फरक समजून घ्यावा आणि हेही समजून घ्यावं की देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये कुठलाही समाज हा दोन आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही आज जे कुणबी मराठवाड्यामध्ये वैध कुणबी प्रमाणपत्राची जी मोहीम मनोज जरांगी पाटील यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे त्या मोहीम आणि मराठा समाज याचा आरक्षणासाठी काही संबंध नाही मराठा हा वेगळा समाज आहे म्हणून मराठ्यांना राज्यामध्ये जे काही सी, सी आरक्षण राज्य सरकारनं दिलंय पन्नास टक्के पुढचं हे आरक्षण टिकणार नाही त्यामुळे आमचा याला पूर्ण विरोध आहे म्हणून मराठा समाज कुणबी आरक्षण घेतोय एससीबीसी आरक्षण घेतोय आणि ईडब्ल्यूएस आरक्षण घेतोय असं जे आपण आज म्हणता ते मुळात आपण समजून घेतलं पाहिजे कारण की एससीबीसी आरक्षण लागू झाल्यापासून मराठा समाज हा ईडब्ल्यूएस ला पात्र नाही आणि आमचे मराठा समाजातले मी प्रवीण गा, गायकवाड आमचे ज्येष्ठ नेते असतील राजेंद्र कोंडरे असतील या सगळ्याची इच्छा आहे की एस सीबीसीचा बेकायदेशीर जे काही तिथं घटनाबाह्य आरक्षण दिलंय ते संपलं पाहिजे आणि राज्यातील मराठा समाजाला ईडब्ल्यू एस आरक्षण लागू झालं पाहिजे पण कृपया आपण ही घटनात्मक परिस्थिती समजून घ्या कायदेशीर परिस्थिती समजून घ्या आणि राज्यातील वातावरण आणखीन यासाठी आपण घटनाबाह्य आरक्षणाचा अभ्यास न करता परिस्थिती जाणून न घेता जे वक्तृत्व करतायत ते आप आप आपण आपल्याकडून थांबवा महाराष्ट्राचं वातावरण आपोआप वाता या ठिकाणी शुद्ध होईल आणि परत माझी आपल्याला विनंती आहे राज्य सरकारनं जे बेकायदेशीर आणि घटनाबाह्य शे आरक्षण दिलंय ते काढण्यासाठी उच्च न्यायालयातून ते परत घेण्यासाठी आणि मराठा समाजाला ईडब्ल्यूएस आरक्षण लागू करण्यासाठी जी आमची आग्रहाची मागणी आहे होय आम्हाला ईडब्ल्यूएस आरक्षण पाहिजे पन्नास टक्केच्या पुढचं पाहिजे आमच्या ओबीसी भावंडा जे काही कुणबी आरक्षणासाठी मोहीम आहे ती चालूच राहिली पाहिजे वैध कुंबी प्रमाणपत्र आहेत ते दिलेच पाहिजे एकोणीसशे सदुसष्टच्या पुराव्याप्रमाणे कुंबी प्रमाणपत्र देण्याला कोणालाही विरोध करायचं कारण नाही आपणही विरोध करू नका अशी माझी विनंती आहे पण आम्हाला जो मराठा समाज आहे जो आरक्षणाचा बाहेर आहे आम्हाला पन्नास टक्केच्या पुढचं ईडब्ल्यूएस आरक्षण पाहिजे आणि यासाठी आमची आपल्याला विनंती आहे आम्हाला चर्चेसाठी वेळ द्या आणि आपल्या माध्यमातून आपल्या नेतृत्वाखालून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि अजित पवार यांच्याकडे आपण जाऊ आणि त्यांना विनंती करू एसीबीसी आरक्षणाचा कायदा रद्द करा आणि ईडब्ल्यूएस आरक्षण आम्हाला लागू करा म्हणून आपल्याला परत सांगतो आमचा कुठलाही गोंधळ नाही कायद्याचं कुठलंही अज्ञान नाही घटनेचं कुठलंही अज्ञान नाही कृपया आपण बोबर रावतो हो हे तायवडे ताय सारख्या करून हे सगळं समजून घ्या आणि त्यानंतर वक्त करा आपल्या माध्यमातून राज्याचं वातावरण गडूळ होऊ नये आपण ज्येष्ठ मंत्री आहात मंत्रिमंडळात आहात किमान चंद्रशेखर बावनकुळे जे ओबीसी आरक्षण समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या महसूल खात्याअंतर्गत जी यंत्रणा आहे तिच्यावर आपला विश्वास असू द्या आणि म्हणून आपण या पद्धतीची स्टेटमेंट करू नका अशी मी आपल्याला विनंती करतो आणि एससी बीसी आरक्षण रद्द व्हावं आणि ईडब्ल्यू आरक्षण आम्हाला लागू व्हावं यासाठी आपण आमचं नेतृत्व करावं आणि त्यासाठी वेळ द्यावा अशी मी आपल्याला परत विनंती करतो